Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून सतत धाराशिव शहर आणि जिल्ह्यामध्ये विकासाची कामे आणि त्याचसोबत जी लोकांची गरज आहे ती पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न केला जातो. मागच्या 5 वर्षापूर्वी या धाराशिव नगर परिषदेवर उबाठा गटाचं शासन आलं. आमदार शिवसेना उबाठा गटाचा, खासदार शिवसेना उबाठा गटाचा आणि नगराध्यक्षही उबाठा गटाचा, असं खऱ्या अर्थानं तिन्हीही सत्ता उबाठा गटाकडं गेली असता या शहराची अक्षरशः विकासाच्या कामाच्या बाबतीत सर्व बाबतीत धुळधाण झाली. रस्त्याची तर चाळण झाली. भुयारी गटारीच्या माध्यमातून गाजावाजा करून या शहराला आम्ही कुठेतरी विकासाकडे घेऊन जातो असा या ठिकाणी सातत्यानं सांगण्यात आलं. परंतु भुयारी गटारीच्या माध्यमातून जे काम झालंय आणि त्याचप्रमाणे जे शहरात मागच्या 5 वर्षात काही काम नाही झालं, म्हणजे आज आपण ह्या श्री श्री विसर्जन विहिरीपासून पुष्पक मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर उभा आहेत. 4 दिवसापूर्वी या ठिकाणी अपघात झाला, एक महिला जखमी झाली. त्यानंतर 2 दिवसापूर्वी राणा जगजितसिंह पाटील साहेब, नगर परिषदेचे सीओ, अभियंता सगळ्यांना घेऊन दादांनी या ठिकाणी पाहणी केली आणि त्याचा इम्पॅक्ट म्हणून, परिणाम म्हणून तातडीनं प्रशासन जागं झालं आणि आज हा रस्ता आणि शहरातले सगळे रस्ते आता दुरुस्त होण्याच्या दिशेनं चालू आहे, काम चालू आहे. परंतु काम चालू झालं रे झालं की उजनीचं पाणी येत असताना, पीक विम्याचे पैसे गावात येत असताना आलेले कळले की नौटंकी करायची, काहीतरी आंदोलन करायचं, अशा प्रकारे लोकांचं लक्ष वेधून घ्यायचं. खरं पाप कुणाचं आहे? 5 वर्षात कुणाचं सरकार होतं? कोण नगराध्यक्ष होता? कोण आमदार होता? कोण खासदार होतं? आज जी धाराशिवची जी अवस्था झाली आहे त्याला सर्वस्वी जबाबदार उबाठा गटाचे हे सगळे नेते आहेत. आपलं पाप झाकण्यासाठी ही नौटंकी चालू आहे. आदरणीय दादांचे मनापासून धन्यवाद, या परिसरातल्या जनतेच्या वतीनंही धन्यवाद, धाराशिवकरांच्या वतीनं धन्यवाद की तुम्ही प्रशासनाला जागेवर आणून जिल्ह्याच्या आणि शहराच्या या रस्त्याची अवस्था चांगली करायसाठी प्रयत्न करत आहात. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.